भारतीय शिक्षण व्यवस्था अतिशय अडचणीतून चाललेली आहे. जगातल्या पहिल्या शंभर विद्यापीठांमध्ये एकही विद्यापीठ भारताचं नाहीये. भारतातला कोणताही मुलगा हा तिथे जाऊन मार्क झुकरबर्गच्या कंपनीत नोकरी करतो, पण मार्क झुकरबर्ग आपला एकही झालेला नाहीये, ही देखील वस्तुस्थिती आहे. आपले मुलं गुगल कंपनीमध्ये काम करतायत, आपले मुलं टेस्ला कंपनीमध्ये काम करतायत, पण टेस्ला सारखी कंपनी आपल्या एकाही भारतीय मुलांनी तयार केली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे जर अपयश कोणाचं असेल तर हे आपल्या शिक्षण पद्धतीचं अपयश आहे, कोणाचंही अपयश नाही. आणि म्हणून त्यावर काम करण्यासाठी मुलांना आनंदी ठेवा. मुलांना जर आनंदी ठेवायचं असेल तर स्वतः आनंदी व्हा. मुलांना स्वप्न पाहायला शिकवा, त्यांना मोठे मोठे विचार करायला शिकवा, त्यांना Out Of The Box विचार करायला शिकवा. जी गोष्ट विचारात आपल्या येऊ शकत नाही अशी गोष्ट एखाद्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनीने आणली तर त्याला भ्रमनिराश करू नका, त्याला इग्नोर करू नका, त्यांना उलट प्रोत्साहन द्या, त्यांना अजून विचार करायला लावा. तुमच्यातूनच एखादा मोठा सायंटिस्ट झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्याच भागामधून एखादा विद्यार्थी विद्यार्थिनी मोठी झाल्याशिवाय राहणार नाही.